सातारा शहराचे प्रवेशद्वार असलेले उड्डाणपूल आता शहराच्या वैभवात भर घालू लागले आहेत. सातारा पालिकेच्या माध्यमातून या उड्डाणपुलांचे सुशोभीकरण सुरू असून अजंठा चौकातील उड्डाणपुलावर शूरांच्या जिल्ह्याचे प्रतिबिंब उमटावे अशी कलात्मक चित्रे रेखाटण्यात आली आहेत. उड्डाणपुलाचे हे आगळे वेगळे रूप स्थानिकांसह पर्यटकांना देखील भुरळ घालू लागले आहेत. पुणे बेंगळुरू उड्डाणपुलांच्या निर्मितीनंतर सातारा शहराचे दळणवळणच नव्हे तर विकासाची गाडीही गतिमान झाली. मात्र महामार्गाखालून गेलेल्या उड्डाणपुलांचा कधीही विकास झाला नव्हता. अनधिकृत टपऱ्या, बांधकामे, झोपड्या, ठिकठिकाणी पसरलेला कचरा, दुर्गंधी अशा कितीतरी समस्यांनी उड्डाणपुलांचे अस्तित्व धोक्यात आले होते. या उड्डाणपुलांचा कायापालट करावा अशी मागणी नागरिकांमधून केली जात होती. याची दखल घेत पालिका प्रशासनाने उड्डाणपुलांच्या सुशोभीकरणाचे काम हाती घेतले. पहिल्या टप्प्यात अजंठा चौकातील उड्डाणपूल सुशोभीकरण करण्यात आले. सातारा शूरांचा जिल्हा असल्याने उड्डाणपुलांच्या भिंतीवर वायुदल, भूदल आणि नौदलातील चित्रे रेखाटण्यात आली आहेत. या चित्रांमध्ये इतका जिवंतपणा आहे की पाहता क्षणी प्रत्येकजण भारावूनही जातो. VM news Marathi, Satara.